नमस्कार, Aapla mann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. आजच्या व्हिडिओसाठी आपण विषय घेतला आहे महाराष्ट्राच्या एकूण सामाजिक परिस्थितीमध्ये जातीयवादाचं विष पेरणाऱ्या वृत्तपत्राच्या वाहिन्या, दूरदर्शनच्या वाहिन्या आणि वृत्तपत्र या विषयावर बोलत असताना मागच्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जातीयवादाचं विष पेरणाऱ्या बातम्या ज्या वाहिन्यांनी आणि वृत्तपत्रांनी दिल्या त्यांचा मी या ठिकाणी पहिल्यांदा निषेध करणार आहे. महाराष्ट्रातल्या एकूणच संत परंपरेची असलेली परंपरा, आमच्याकडे असणारं सलोख्याचं वातावरण बिघडवण्याचं काम या वृत्तवाहिन्यांनी ब्रेकिंग न्यूजच्या नावाखाली केलेलं आहे. साधारण मागच्या कित्येक वर्षामध्ये आपण पाहतोय की महाराष्ट्रात अतिशय सुखशांतीचं वातावरण असलेलं आणि ठिकठिकाणी दंगली होत असताना महाराष्ट्रामध्ये सामाजिक सलोखा असणारं वातावरण होतं. परंतु कालांतरानं या ब्रेकिंग न्यूजच्या नादात मराठा विरुद्ध ओबीसी असं वातावरण करण्याचा प्रयत्न काही वाहिन्यांनी आणि काही लोकांनी केला. काही लोकांनी दलित विरुद्ध सवर्ण असं वातावरण करण्याचा प्रयत्न केला. काही लोकांनी ब्राह्मण ब्राह्मणेतर करायचा प्रयत्न केला. आणि मग सुरुवातीपासून अगदी त्या घटना कुठल्या घडल्या, एखादी गुन्हेगारी घटना घडली की त्या आरोपीची जात, खरं म्हणजे असे संकेत होते पूर्वी की त्याची जात कधी सांगू नये, त्या आरोपीचं कधी वैयक्तिक विषय क कळता कामा नये, लोकांना त्रास होऊ नये. परंतु यापूर्वी जसं महात्मा गांधींची हत्या झाल्यानंतर नथुराम गोडसे चितपावन ब्राह्मण आहे म्हणून सुरुवातीला चितपावन ब्राह्मण शोधून मारण्यात आले आणि नंतर सरसकट ब्राह्मणाची हत्या करण्यात आली. महाराष्ट्रामध्येच नव्हे तर मुंबई, पुण्यात त्या काळामध्ये सुरुवातीपासून, म्हणजे मुंबईच्या नंतर महाराष्ट्र संयुक्त महारा महाराष्ट्र झाल्यानंतर हे सगळे एकत्रित आले, तर त्या काळामध्ये आठ हजार ब्राह्मणांची हत्या गांधी हत्येच्या नंतर झाली. अशीच परिस्थिती इंदिराजीची हत्या झाल्यानंतर शिखांची हत्या झाली. असं सांगतात की तीन चार पाच हजार शीख त्या काळात मारण्यात आले. साधारण परवाची बातमी की बीड मतदारसंघामध्ये एका सरपंचाला, कुलकर्णी आडनावाच्या सरपंचाला मारहाण केली का तर तो भाजपला मत देतो. विषय असा आहे की त्या त्या काळामध्ये नथुराम गोडसेंनी मारताना ब्राह्मण समाजाचा आणि नथुराम गोडसेचा तसा समाज म्हणून संबंध असला तरी विचाराचा संबंध नसतोच. एखाद्या शीख माणसानं इंदिराजीची हत्या केली किंवा एखाद्या माणसाने सरपंच आहे याचा अर्थ त्या गावातल्या लोकांनी त्याला निवडून दिलंय आणि मग त्याच गावातले लोक त्याला मारतात. का मारतात? तर त्यांनी तिथल्या स्थानिक राजकारणाचा तो भाग असतो. परंतु बातम्या देताना मात्र ब्राह्मण सरपंचाला मारहाण, दलित माणसावर अत्याचार, अशा ज्या बातम्या वृत्तवाहिन्यांनी देण्याचं चालू केलं. आणि मागच्या काळामध्ये निवडणुकीचे अंदाजसुद्धा आणि निवडणूक झाल्यानंतरची जे काही विश्लेषण आहेत ते पहा. अमक्या मतदारसंघामध्ये मराठा मता मतदारांनी अशा पद्धतीनं मतदान केलं, अमक्या मतदारसंघात दलित मतदारांनी अशा पद्धतीनं मतदान केलं, अमक्या मतदारसंघामध्ये पुण्यासारख्या ठिकाणी ब्राह्मण इकडे गेले, ओबीसी तिकडे गेले. अरे जातीवर इतकं तुम्ही अतिशय नेकेड पद्धतीनं, संपूर्ण नग्न पद्धतीनं जातीयवाद आणि धर्मवाद या वृत्तवाहिन्यांनी इतका मोठ्या प्रमाणात वाढवलेला आहे की खरं म्हणजे याच्यावर आता कायद्यानं अंकुश आणावं की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. वास्तविक लोकशाहीमध्ये वृत्तवाहिनी चौथा चौथा स्तंभ आहे हे मीडिया, वृत्तपत्र, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, आणि म्हणून या संदर्भात कुणी बोलत नाही. आता त्याच्यात भर पडली पुन्हा सोशल मीडियाची, आणि मग अशा पद्धतीनं सोशल मीडियावर आपण दाबदडपशाही करतो की अशा बातम्या टाकल्या तर बघा, अशा काही तुम्ही पोस्ट केल्या तर आम्ही तुमच्यावर कायदेशीर कारवाई करू. परंतु स्थानिक पोलीस असतील, राज्याचे पोलीस असतील, कुठल्याही वृत्तवाहिनीवर आजतागायत बंदी आणलेलं आम्ही ऐकलं नाही. परंतु बातम्या मात्र रोज जातीवर आधारितच बातम्या आहेत, धर्मावर आधारितच बातम्या आहेत. अगदी म्हणजे प्रत्येक बातमीचा मूळ गाभा याने आता जातीयता असा ठेवला आहे. महाराष्ट्रामध्ये मागच्या पूर्ण निवडणुकीत ओबीसीने असं केलं, मराठ्यांनी असं केलं, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही महाराष्ट्रात मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद कधीच नव्हता आणि आजही नाही. काही लोकांनी आरक्षणाची मागणी केली, काही लोकांनी आत्तापर्यंत कुठल्याही ओबीसीनं मराठा आरक्षणाला विरोध केला नाही, कुठल्याही मराठा आरक्षणाच्या लोकांनी ओबीसीला विरोध केला नाही. परंतु वातावरण असं निर्माण करण्यात आलं की ह्या दोन लोकांनी एकमेकाच्या विरोधामध्ये वागायला चालू केलं आहे, मतदान विरोधात करायला चालू केलं आहे. परंतु असं कुठल्याही जातीय जातीयवाद महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत आम्हाला दिसलेला नाही. परंतु काही नेमक्या घटना काढून त्याचं विश्लेषण करून जसं जणू महाराष्ट्रामध्ये सगळीकडं अशी परिस्थिती निर्माण झाली, अशी परिस्थिती या वृत्तवाहिन्यांनी केली आहे. आणि सर्वसाधारण जी लोक असतात ती बातम्यावर आपलं मत बनवतात. वृत्तवाहिनीच्या बातम्या दिवसभरात ऐकायच्या. माझं तर असं ठाम आव्हान आहे लोकांना की बातम्या अशा वाहिनीच्या ऐकायच्याच नाहीत की ज्या वाहिनीच्या सत्यतेची पडताळणी आपल्याला करता येणार नाही. आणि त्यामुळं जातीयतेचं विष जर महाराष्ट्रात असंच वाढू लागलं तर येणाऱ्या तुमच्याच मुलाबाळांना, इथल्या पुढच्या पिढींना सुखानं महाराष्ट्रात नांदता येणार नाही. मराठा मराठेतर वाद, ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद, मराठा ओबीसी वाद, दलित सवर्ण वाद असे वाद महाराष्ट्रामध्ये फारसे कुठेही दिसून येत नाहीत. अतिशय सलोख्याचं वातावरण आहे. परंतु वृत्तवाहिन्यांनी जर अशाच पद्धतीनं केलं तर वृत्तवाहिन्यांनी जर अशाच पद्धतीनं असे वृत्त देत राहिले तर मात्र लोकांच्या मनामध्ये हे विष पेरल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून माझी अशी विनंती आहे सर्व वृत्तवाहिनीच्या प्रतिनिधींना, वृत्तवाहिनीच्या मालकांना, वृत्तवाहिनीच्या संपादकांना, वृत्तपत्रांच्या मालकांना आणि पत्रकारांना आणि सोशल मीडियावर जे काही ॲक्टिव्ह लोक आहेत त्यांना की अशा पद्धतीच्या बातम्या कारण नसताना त्याला सजवून धजवून लोकांच्या पुढे आणून महाराष्ट्रामध्ये प्रचंड कलुषित वातावरण आहे अशी परिस्थिती निर्माण करण्याचं काही कारण नाही.
या व्हिडिओला जे काही माझं मत आहे त्याच्यात कमेंट बॉक्सवर जाऊन तुम्ही तुमच्या कमेंट कराव्यात. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Aapla mann YouTube चॅनलला भेट द्या. धन्यवाद.